शेवगाव नगर परिषदेच्या मनमानी कारभाराविरोधात सर्वपक्षीयांचा एल्गार, क्रांती चौकात भव्य रस्ता रोको आंदोलन. शेवगाव शहरातील नागरिकांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आज क्रांती चौकात नगर परिषदेच्या मनमानी कारभाराविरोधात रस्ता रोको आंदोलन केलंय. प्रशासनाकडून पाणीपुरवठा योजनेत होत असलेली दिरंगाई तसेच अतिक्रमण कारवाई नंतरची बेपर्वाई यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. शेवगाव नगर परिषदेतील मुख्याधिकारी कोणालाही विश्वासात न घेता स्वेच्छेनं निर्णय घेत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेल्या पाणीपुरवठा योजनेबाबत विचारणा करताना आंदोलकांनी सांगितले की पाथर्डी नगर परिषदेचे जवळपास सर्व लाईनचं काम पूर्ण झाले असताना शेवगावमध्ये केवळ एकच किलोमीटर पाईपलाईन झाली आहे. प्रशासनाचा हा मुजोरपणा आणि निष्काळजीपणा कधी थांबणार असा संतप्त सवाल आंदोलकांनी उपस्थित केलाय. त्याचप्रमाणे अलीकडे शेवगावमध्ये अतिक्रमण हटवण्यात आले, परंतु त्यानंतरच्या नियोजनाविषयी बांधकाम विभागाकडे कोणतंही स्पष्टीकरण नाही. तीन तारखेला तहसीलदार कार्यालयात झालेल्या बैठकीला मुख्याधिकारी व अन्य कर्मचारी अनुपस्थित होते, याचीही आंदोलनात तीव्र नोंद घेण्यात आली. या आंदोलनात प्राध्यापक किसन चव्हाण यांच्यासह अनेक नेते, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven, Alauddin Shaikh.
Shevgaon शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजना अठ्याहत्तर कोटीची योजना चालू आहे, परंतु सध्याला जी जुनी पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यातनं पंधरा दिवसाला पाणी मिळतंय आणि नवीन जी योजना आहे ती योजना धादांत लोकांची दिशाभूल करणारी असल्या कारणानं पुन्हा एकदा पंधरा दिवसाला जर पाणी जुन्या लाईनमध्ये मिळत असेल आणि नवीन योजना झाल्यानंतर तीस वर्षाच्या पुढचं नियोजन करून जर पुन्हा तीच वेळ येणार असेल आणि बारा बारा दहा दहा दिवसाला जर पाणी येणार असेल तर मात्र पुन्हा एकदा लोकांची फसवणूक होईल. आणि म्हणून शेवगाव शहरामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं आपले पक्षीय मतभेद जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी क्रांती चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये पाणी पुरवठ्याच पाणी पुरवठा जी नवीन योजना ती आम्हाला समजून सांगावी ग्रामस्थांना, आणि म्हणून आज नगरपालिकेच्या सीओ आल्या, त्यांनी तात्काळ एक बैठक घेऊन त्यांचे डिझायनर असतील, तांत्रिक सल्लागार असेल, ठेकेदार असेल आणि ग्रामस्थ यांना ती योजना समजून सांगणार आहेत. त्याच्यानंतर जी अतिक्रमणं काढली शासनाच्या निर्णयानुसार तीन महिने झालेत अतिक्रमणं काढलेत, परंतु तो रोडा, माती, दगड तसेच आहेत, गटारी बुजलेल्या आहेत. पावसाळ्याचे दिवस आहे, कधी पावसाळा सुरू होईल सांगता येणार नाही आणि जर अशा परिस्थितीमध्ये गटारी तशाच राहिल्या तर मात्र शेवगावचं काही खरं नाही, घराघरामध्ये पाणी घुसेल. आणि म्हणून त्या गटारी साफ कधी करणार आहात, हा रोडा, माती, दगड कधी उचलणार आहात? तर सार्वजनिक बांधकाम विभागाने आम्हाला पत्र दिलंय की ही हा अधिकारी अलीकडे प्रशासक असल्यामुळं लोकप्रतिनिधी नाही आणि म्हणून जो मुजोरपणा आणि उन्मादपणा या अधिकाऱ्यांना आलेला आहे की जनता आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही.
अधिकारी गैरहजर राहिले होते.
आणि म्हणून त्या दिवशी माननीय दंडाधिकारी तालुक्याचे तहसीलदार यांनी जी मिटिंग बोलवली त्या मिटिंगला शहरातले सगळे लोक जबाबदार लोक उपस्थित होते, तहसीलदार होते, परंतु शिव नव्हत्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे नव्हते. त्या दिवशी आम्ही त्यांचा निषेध केला. तहसीलदार आणि कलेक्टरांना त्यांच्याबद्दल कळवलेलं आहे.
सर, तुम्ही एक गंभीर आरोप केलाय का सर्व अधिकारी हे झोपडीवर जाऊन टक्केवारी देतात.
आणि ते काय मी एकटाच बोलत नाही, सर्वश्रुत आहे. तुमच्यासारखे आमचे मित्र पत्रकार मित्रांना माहित आहे. तुम्हीच आम्हाला या बातम्या सांगतात की पाकिटाच्या पाकिटं या ठिकाणी झोपडीवरती चालू आहे आणि सध्याला लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांची मिली भगत आहे. जनता आमचं कुणी काही करणार नाही, परंतु जनतेनं ही लोकशाही आहे, त्यांचा माज उतरवला. जनता इथं दीड तास बसली, त्यांना देखील इथं डांबरावरती तासभर बसावं लागलं. ही जनतेमध्ये ताकद आहे.
तुमचं जे शेवगावकरांचं आंदोलन आहे हे मोडीत काढण्याचा प्रयत्न होत आहे, कोण करतंय?
तो तो ज्या दिवशी आम्ही एकत्रित आलो त्या दिवशी एक इथं लोकप्रतिनिधीचं एक टीम आहे. खरं म्हणजे ती चेल्या चमच्यांची टीम आहे आणि त्याच्यामुळे ते सातत्यानं काम करतात हे मोडून काढण्यासाठी. पण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी एकत्रित आलेलो आहे. याच्यामध्ये राजकारण नाहीये, कुठला स्वार्थ नाहीये. शेवगावकरांचे जे हाल आहे आमच्या माता भगिनींच्या, आया बहिणींचे पिण्याच्या पाण्यासाठी, तो प्रश्न कायमस्वरूपी सुटावा म्हणून आम्ही सगळे समजदार ग्रामस्थ, समजदार सगळे ज्यांना समज आहे, जे कुठल्याही कुणाच्या प्रतिनिधींचे चेले चमचे नाही, असे सगळे प्रतिनिधी पक्षांचे एकत्रित आलो आहोत.